रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथे बघा मी कारले घेतलेले भरपूर असे एक दीड किलो कारले घेतलेले. तर आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी खूप सारं पाणी घालून घेतलं याच्यामध्ये, कारल्यांमध्ये. कारले घरचेच आहेत आणि घरचा वेल असल्यामुळे कारले छोटे छोटे आहेत. तर आता स्वच्छ धुवून घेऊया आणि आपण कट करून घेणार आहोत. तर काही थोडेसे लालसर व्हायला लागलेले आहेत असे. तर आज त्याच्यावर आपण जेवणाबरोबर बनवतो सुकी भाजी, तर ती आपल्याला कधी पण बनवता येईल अशासाठी आपण आज याची रेसिपी करून ठेवतोय. का उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यासाठी जसं वाळवण बनवत्या तसं आपल्याला वाळून कारलं बनवायचं आहे. तर आता आपण कारलं स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कट करून घेऊया. कॉटनचं कापड घ्यायचं, एक चाळण घ्यायची आणि चाळणीवरती आपल्याला हे सगळे कारले काढून घ्यायचे, सुकून घेऊया आणि कट करून घ्यायचे आहेत. आता आपण कारले कट करून घ्यायचे, त्याच्यावालं मागचं पुढचं देठ काढून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक गोल गोल असे आपल्याला जसं भेंडी कट करतो अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे. एकदम पातळसर असे झाले ना तर खूपच छान. थोडेसे जाडसर असले तरी काही हरकत नाही, पण असे पातळ कट करून घेऊया. ते आपण कारलं पूर्णपणे कट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यातल्या अशा बिया काढून घ्यायच्या साईडला, त्याच्यात बिया नाही जाऊन द्यायच्या. बिया पूर्णपणे मी काढून घेतलेल्या आहे आणि ते आता आपण कारलं पूर्ण कट करून घेतले. याच्यामध्ये कालून घ्यायचे आपल्याला मीठ आणि हळद. मीठ थोडंसं जास्त राहून द्यायचं, हळद इथे मी दीड चमचा घेतलेले आहे. तर दोन्ही पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घेऊया. मिठाने आणि हळदीनं काय होतं, हळदीनं कलर छान येतो, मिठाने कडूपणा निघून जातो आणि चव पण लागते मिठाने. म्हणून आपल्याला मीठ आणि हळद घालून हे जसं होईल तसं तुम्ही जर संध्याकाळच्या वेळेस केलं तर रात्रभर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि दिवसा जर केलं तर संध्याकाळपर्यंत असंच ठेवायचं, संध्याकाळी सुकत घालून द्यायचं. ज्यावेळेस आपण सुकी भाजी पातळ भाजी बनवतो त्यावेळेस सुकी भाजी बनवायला हे आपल्याला थोडंसं वापर करायचा. तर इथे मी असं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान असं चार ते पाच तास आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. अशी एखादी अर्धी बी जाते ही काढून घ्यायची, अशी पूर्ण बारीक खाप करून घ्यायची. हे असं कारल्याचं वाळवण कोकणामध्ये जास्त केलं जातं. आता आपल्याकडं कारले घरचेच होते म्हणून म्हटलं काय उपयोग करा एवढे कारल्यांचा, म्हणून आपण तीच रेसिपी करतोय जी कोकणामध्ये केल्या जाते. तर आता आपल्याला हे चार ते पाच तास छान असं सहा ते सात तास जसं वेळ भेटेल तसं, म्हणजे जसं त्याला जेवढा आराम भेटेल तेवढं त्याच्यावाला कडूपणा निघून जातो मिठाने. तर आपल्याला हे आता असंच झाकून ठेवायचं आहे.
आता हे आपण सात ते आठ तास असंच झाकून ठेवून देऊया. तर याच्यावरती एक ताट घालून द्यायचं आहे. बघूया सात ते आठ तासानंतर आपल्याला कारल्याला पाणी सुटलेलं आहे बघा. पूर्ण मिठामुळं मीठ कालून घेतलं तर त्याच्याला कडूपणा आणि मिठाचा पणा निघून गेलेले आहे. आता आपण सुकत घालून घेणार आहोत. तर उन्हामध्ये आपल्याला सुकून घ्यायचं आहे. तर चला उन्हात सुकून घेऊया. ते बघा आपण सुकत घालून घेतलेले आहेत पूर्ण कारले. तर इथं उन्हामध्ये आपण दिवसभर सुकून देणार आहोत. तर आज आपण दिवसभर सुकून देऊया, बघूया संध्याकाळी सुकल्यानंतर. इथं कारलं बघा आपल्याला किती छान वाळून झालेलं आहे, मस्तपैकी कडक कसं वाळलेलं आहे. तर आपण गोळा करून घेऊया आणि बघूया त्याच्यावाला तळून बघूया किती छान होतं, किती छान लागतं. तर तुमच्याकडे जर अशी कारले असेल तर तुम्ही जर अशी कारले जर बनवले तर वर्षभर टिकतील अशी इथे कारल्याचे वाळवण तयार होतं. तर किती छान झालेले आहे बघा वाळून. कारलं बघा काढून आणलेले आहे. वाळून किती थोडंसं झालं आणि किती छान असं मस्त झालेलं आहे. इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण तेल लगेचच तळून घेणार आहोत. तेल पण गरम झालेलं आहे. तर बघा छान असं याच्यामध्ये तुम्ही डाळ भातासोबत खाऊ शकता, कढी भातासोबत खूप छान लागतं, खूप चवदार पण होतं. तेल जास्त कडक नाही करायचं. तर बघा याच्यात आणि याच्यात किती फरक आहे. हे किती दिसायला कसं दिसतं, हे थोडंसं लालसर झालं. आपण त्याला हळदीमध्ये बनवलेलं आहे ना त्याच्यामुळे. तर रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. हे उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर तुमच्याकडे कारले जास्त असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कारले कापून फक्त मीठ हळद चोळून उन्हामध्ये वाळून घ्यायचे आणि पातळ भाजीबरोबर ज्यावेळेस आपण सुकी भाजी बनवतो त्यावेळेस असे जर बनवलं तर खूप छान लागते खायला, खूप टेस्टी पण लागते. तुम्ही अजिबात शंका घ्यायचं काही कारण नाही, खूप छान होतात. तर तुम्ही नक्की करून बघा. तर रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब तर बनतंच आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.